सोलापूरच्या रात्रीच्या नीरव शांततेमध्ये लांबोटी गावामध्ये अंधारामध्ये काहीतरी अस्वस्थ करणारं घडत होतं. लांबोटी गावच्या बाहेरील एका वाड्याभोवती रात्रीच्या काळोखामध्ये काही सावल्या हालचाल करत होत्या. गावकरी झोपेत असतानाच काही अनोळखी माणसं गुपचूप हालचाल करत होती. त्यांच्या हातात शस्त्र होती आणि त्यांच्या नजरेत एकच ध्यास होता, एका सराईत गुन्हेगाराला पकडणं. कोण होता हा माणूस जो सोलापूरच्या या गावात लपला होता आणि का होता तो पोलिसांच्या रडारवर? रात्र अजूनही गडद होत होती आणि एक थरारक घटना घडण्याच्या तयारीत होती. नेमकं काय आहे हे प्रकरण पाहण्यापूर्वी लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. सोलापुरातून एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पुण्यातील कुख्यात गुन्हेगार शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख वय 23 याला सोलापुरात पोलिसांनी यमसदनी धाडलंय. हा सराईत गुन्हेगार पुणे आणि आसपासच्या परिसरात अनेक गुन्ह्यांमध्ये सामील होता. त्याच्यावर अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल होते आणि तो पोलिसांना बराच काळ चकमा देत होता. पण अखेर सोलापूरच्या लांबोटी गावात त्याचा शेवट झालाय. पोलिसांना गुप्त माहिती मिळाली होती की शाहरुख हा मोहोळ तालुक्यातील लांबोटी गावामध्ये लपलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून तो याच परिसरात आपली ओळख लपून राहत होता. पुण्याच्या गुन्हे शाखेचं एक विशेष पथक त्याला पकडण्यासाठी सोलापुरात दाखल झालं. भल्या पहाटे जेव्हा गावात सगळीकडे शांतता होती तेव्हा पोलिसांनी आपली मोहीम सुरू केली. लांबोटी गावातील एका घरावर पोलिसांनी छापा टाकला, पण शाहरुखला पोलीस येत असल्याची कुणकुण लागली. त्याने पोलिसांवर गोळीबार सुरू केला. प्राथमिक माहितीनुसार शाहरुखने स्वतःचा बचाव करण्यासाठी शस्त्र उगारलं आणि पोलिसांवर हल्ला चढवला. पोलिसांनी त्याला शरण येण्याची संधी दिली, पण त्याने गोळीबार थांबवला नाही. प्रत्युत्तरादाखल पोलिसांनीही गोळीबार केला आणि यामध्ये शाहरुख गंभीर जखमी झालेला होता. गंभीर जखमी अवस्थेत त्याला तातडीने सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण उपचारादरम्यान त्याने अखेरचा श्वास घेतला. ही कारवाई पहाटे 3:30 वाजण्याच्या सुमारास पार पडली आहे. शाहरुख हा मोक्का अंतर्गत फरार आरोपी होता. त्याच्यावर पुण्यामध्ये अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल होते आणि तो सतत पोलिसांना गुंगारा देत होता. शाहरुखच्या मृत्यूनंतर पुण्यातील गुन्हेगारी विश्वात मात्र खळबळ उडाली आहे. अनेक स्वयंघोषित दादा आणि भाई आता भूमिगत झाल्याची माहिती समोर आली आहे. शाहरुख सोलापुरात लपला असला तरी त्याच्या गुन्हेगारी कारवाया थांबलेल्या नव्हत्या.
काही नव्या गुन्ह्यांमध्येही त्याचा हात असल्याचं पोलिसांना आढळून आलेलं होतं. त्यामुळे पोलिसांनी त्याला पकडण्यासाठी कंबर कसलेली होती. या घटनेने सोलापूर आणि पुणे पोलिसांच्या कारवाईचं कौतुक होतंय, पण त्याचवेळी गुन्हेगारी विश्वात एक नवीन दहशत पसरली आहे. शाहरुखच्या मृत्यूने पुण्यातील गुन्हेगारांना एक इशारा मिळाला आहे की पोलीस आता कोणालाही सोडणार नाहीत.